महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमी हिमायतनगर येथून. हिमायतनगर येथील भारतीय स्टेट बँकेचे एटीएम बऱ्याच दिवसापासून बंद. रमजान महिना तसेच यात्रा महोत्सव काळात एटीएम बंद असल्यामुळे नागरिकांचे हाल. हिमायतनगर येथील भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम मागील काही दिवसापासून बंद असल्यामुळे हजारो खातेदार एटीएम सेवेपासून वंचित आहेत. मागील कित्येक दिवसापासून बंद असलेली एटीएम सेवा सुरू न झाल्याने खातेदारांमध्ये संताप व्यक्त होत आहे. कारण रमजान महिना तसेच परमेश्वर मंदिर देवस्थान यात्रा महोत्सव सुरू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांना पैशाची आवश्यकता असते. भारतीय स्टेट बँकेची एटीएम सेवा ऐन सण महोत्सवाच्या काळात बंद असल्यामुळे खातेदारांच्या माध्यमातून नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. हिमायतनगर शहराची मोठी बाजारपेठ आहे. एवढ्या मोठ्या बाजारपेठेवर केवळ एकच एटीएम आधारित आहे, परंतु तेही कोणत्याही कारणास्तव अनेक वेळा बंद असते. हे एटीएम सणासुदीच्या काळामध्ये बंद असल्यामुळे नाविलाजास्तव खाजगी सीएसपी केंद्रांकडे पैसे काढण्याची वेळ नागरिकावर येत आहे. त्यामुळे आर्थिक भुर्दंड लागत आहे. संबंधित बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष देऊन लवकरात लवकर एटीएम सुरू करावे अशी सुज्ञ नागरिकांकडून मागणी करण्यात येत आहे.